नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. कसे आहेत सगळे? दुपारचे वाजलेले आहेत, आता 1:30 वाजलेले आहे आणि ही आहे इडली चोर ना, है ना, इडली चोर आहे ना. सकाळी मी अप्पे केलेले होते, ते एका 2-3 उरलेले होते, ते एका ह्याच्यावर ठेवलेले काढून, ते हिने त्या चोरून ह्या पोरीने खाल्लेले आहे. अप्पे चोर ही. कसा चोरून घेतलास गपचूप? आगाऊ. मला नाही दिला ना? मला दिला नाही ना तू? का? मी आता उद्या बनवणार ना, मग तुला देणार नाही. हा का? नक्की का? बघ आता. आणि मी आता इथे घेतले सुकट क्लीन करायला घेतले. बाहेर थोडा हलका हलकासा पाऊस पडतोय. हां, काय आणणार आहे? बाव. त्यांनी चिकन केलेलं आहे, तर ती मला ती घेऊन येणार आहे, कारण तिला मी इडली दिली ना, म्हणून ती मला चिकन घेऊन येणार आहे, है ना? मला नक्की का? नक्की नक्की बाव घेऊन येणार आहे ती मला, है ना? एवढा आणशील? एवढं एवढंच आणशील? बस झालं, चल, एवढा एवढा तरी बस झाला, है ना? आणि मग पप्पांना, आतूला, गुड्डूला काय खाते? इडली. इडल्या संपल्या आता नाही आहे, मी उद्या करेल. आपण दोघं खाऊ. माझा भाव आणू. हिने इडली चोरली आपली, आप्पे चोरले, आप्पे चोरून खाल्ले. कशा खाल्ले, कशासाठी खाल्ले सांगा? मी तुला बोलते चिकन आणते, तुम्हाला आप्पे दे. एक खाल्ला, एक खाल्ला आणि गपचूप किचनमध्ये गेले आणि तो दुसरे पण घेऊन आली. आणि आता उद्या करणार आहे ना, मग उद्या तिला पाहिजेत ना, म्हणून ती बोलते आता मी तुला चिकन देते, मला उद्या इडली दे. मग कधी आणणार? सकाळीच. आता सकाळच किती सुटलाय, म्हणजे याचा अर्थ कॉफी पक्की कडू झाले.
अशी कडूच पाहिजे पण.
एवढी पण नाही कडू का पिओ अशी नाही. दीदी, 2 पाकिटं टाकली ना? पाणी उकळलं का? काय माहिती कशी झाली.
मस्त.
विदाऊट शुगर आहे. चहाचा चहा पे.
फॅट्स म्हणजे पहिले एवढा पोट होता, आता 2 दिवसात एवढा.
आहे ना? 2 दिवसात वाढले का कमी झाले?
कमी झाला पोट.
कमी झाले का?
तुला सांगितलं ना भिजू नको.
छत्री घेऊन गेलो.
तुला सांगितलं ना भिजू नको.
छत्री घेऊन गेलो होतो.
तुला काय सांगितलेलं गुड्डू मी?
भिजलेलो पहिले.
मूर्ख. 10 वाजले. काय हो, काय हो, 10 वाजले. सगळं आवरलं का नाही टाइम टू टाइम?
5 वाजता उठायचं असतं. लेडीज बाईक.
5ला उठून करू काय? लेडीज पण 5 वाजता उठून करू काय? काय करू सांगा?
5 वाजता उठल्यानंतर माणूस सगळं फ्रेश असतो.
गुड्डूची शाळा आहे 8:30 वाजता, पाणी येतं 7 वाजता, मग 5:30ला उठून करू काय? काय करू? स्वतः मॅच बघायला 4 वाजता उठले ना, सगळ्यांना 4 वाजता उठवायला बघत होते.
सकाळी उठल्याने
4 वाजता उठलात ना? का ना आम्ही 4 वाजता उठायचं? तुमची मॅच होती, आमचं काहीच नव्हतं.
मला सकाळी लवकर उठायची सवय आहे.
तुम्हाला उठायची सवय नाही, तुम्हाला ती सवय झाली आहे, हॅबिट झाली आहे ते लॅबच्यामुळे. लॅबमध्ये पेशंट आला तर कधी पण उठावं लागतं ना, त्याच्यामुळे सवय झाली तुम्हाला, ते हॅबिट झाले. नाही तर याच्या अगोदर कुठे उठत होते लवकर? उठत होतात लवकर? खोटं नाही बोलायचं. नाश्ता करते, अन्नावरती हात आहे. कुठे लवकर उठत होतात? आ
तेव्हा रात्री उशिरा यायचो मी.
म्हणून मग तेच आम्ही रात्री
2 वाजता यायचो, 2:30 वाजता यायचो, 3 वाजता यायचो.
2:30-3 वाजता नव्हते कधी आले, 2 वाजता यायचे, 2 वाजायचे, 1:30 वाजायचा यायला, 2 वाजायचा नाश्ता व्हायचा, जेवायचे, 2 वाजायचे, 3 नाही कधी वाजले. त्यांचा मतलब होता मी सकाळी 7 ते उठले त्या टायमाला उठायचं होतं, पण उठून करणार काय? पाणी येतं 7:30 वाजता, 7 वाजता, त्याच्यानंतरच मी उठते, त्याच्यानंतरच मी काही करू शकते. 7:30 वाजता उठले तरी 8:15पर्यंत गुड्डूचा परफेक्ट डबा होतो, 8, 8:15पर्यंत डबा होतो. ऐकताय का? 8, 8:15पर्यंत डबा होतो. 8:15ला गुड्डूला घेऊन गेली तर मी 8:30 वाजेपर्यंत रिटर्न येते. 8:30 वाजता घरी आली का पण 10 मिनटं बसायचं, पण आंघोळ करायला जायचं. 9 वाजेपर्यंत सगळं आवरून 9 वाजता मशीन लावून 10 वाजता मशीन कंप्लीट होते. मग 6 वाजता उठून करू काय? हा,
6 वाजता सकाळी उठल्याने माणूस फ्रेश राहतो पूर्ण दिवसभर.
पण उठून करू काय?
संध्याकाळी तुम्ही लवकर झोपा, रात्री तुम्ही 1 ना 1:30 वाजेपर्यंत जागे असता.
अहो झोप लागायची गोष्ट, झोपायचं वेगळी गोष्ट आहे चला, पण सकाळी एवढ्या लोक उठून करू काय 5:30ला? पोरं तुमची शाळेत जाणार किती असता? 7 वाजता शाळेत जाणार असता तर मी बाबा एक वेळ मान्य करू शकले असती. शाळा पण आहे 8ची, 8:30ची. मग बरोबर काय नाही? माझं लॉजिक बरोबर आहे.
आळशी आहेत तुम्ही.
आळशी वरती बघा आणि बोला, आळशी कोण आहे? कोण आळशी? प्रामाणिकपणे बोला. तुम्ही आळशी आहेत, तुम्ही आळशी आहेत, तुम्ही आळशी आहेत, तुम्ही आळशी आहेत.
आळशी, आळशी नंबर 1.
मला पोल खोलून लावा नका. आंघोळ करता का लवकर?
मी नेहमी जाताना आंघोळ करतो.
मग आता 2-3 दिवस सुट्टी आहे तर कधी आंघोळ करताय?
सकाळी.
सकाळी आंघोळ करताय? सकाळी आंघोळ करताय?
दुपारी करतो.
दुपारी आंघोळ करताय?
संध्याकाळी करतो.
संध्याकाळी आंघोळ करताय? खोटं गंदा माणूस. तुझे खाऊन घे, गुड्डू येऊन खाऊन जाईल. आवाज देऊ गुड्डूला? देऊ आवाज गुड्डूला? गुड्डू, ए गुड्ड्या, स्वीटी खात नाही बघ. गुड्डूची पक्की दुश्मनी आहे. गुड्डूच्या भीतीने खायला तरी लागली. गुड्डूचं नाव घेतं बघा. पटकन खाऊन येईल येईल आणि खाऊन टाकेल मग. लवकर लवकर. चलो, 3 दिवसांना कामाला चाललेले आहे. 3 का 4?
3 डेज.
3 दिवसांना कामाला चाललेले आहेत.
कसं वाटतंय आज?
तुम्हाला कसं वाटतंय?
टीव्ही बंद करा.
कंटाळा आलाय का?
मला जायचीच इच्छा नाही आहे. आज मॅच आहे सेमीफायनल आणि मला जायची इच्छा नाही आहे.
मग नका जाऊ.
पण माझे कलिग्स सात सुट्टीवरती हे झाले असेल.
ओ ए हिच्या पकडा.
दरवाजा लाव ना.
अरे मस्त.
तू काय करते ही तुला?
मारते ती मला लात मारते.
काय का मारते? तुला समजतच नाही दीदी. लाथ मारते त्या पोरीला. हां, आपण काय करायचं माहिती आहे ना? काय करायचं संध्याकाळी? काय करायचं रात्री?
पप्पांना नाव सांगायचं.
काय काय केलं तुला हिने? तुला काय काय केलं?
तुमची काली मारलं, अजून दात मारली की
चिमटी काय आणि आणि अजून हाताला काय केलं?
चालू.
चावली पण ना?
तू बघितलं, मी तुला लाथ मारले, मी तुला चिमटी काढले, तू बघितलं?
तू चिमटी पण काढते, तिला लाथ मारतेस.
ती काय करते ते का, तो पाय ना, तो पायावर हात ठेवते, बोलते ही बघ, मला लाथ मारते.
कुठे लाथ मारली पुरू तिने?
इथं.
काय पोरगी आहेस दीदी.
चिमटी कुठे काढली मी?
तुझं चॅलेंज मला.
चिमटी कुठे काढली पुरू तिने?
इथं.
चिमटी काढली.
कसली खोटी आहे रे.
आणि चावली कुठे?
इथं.
बघितलं मी.
आणि चालली मारलं कुठे तिने?
मी चावली, मी इथं चावली.
इथे चालू होती ना मला.
मी नाही, तुझी मम्मी चावली असेल.
आणि चाव हा, हे कुठे केलं? मारलं कुठे?
पायाला.
पायाला. ते सकाळचं तिला आठवत होतं, स्वातीने मारलं म्हणजे हात इकडे झाले.
आपण पप्पाला नाव सांगू आपण.
हा, नावच सांगू.
पण मी तुला मारलं नाही.
मारलंय तू मला, इथं चावलंय.
किती, एक मिनिट, तू खोटं बोलते ना?
मारलंय.
बघ.
पप्पाला नाव सांगू.
हा, सांगू.
तू हा की नाही बोलते, खोटं बोलते ना? थांब, मला आधी सांग, आधी मला सांग, तू खोटं बोल.
आधी मला सांगू.
हा.
आज तू मला मारलो, आज तुम्हाला चावलं ना, आज तू काम केलं, आज चावलं, मारलं, दात मारली आणि काय आवडते तुला?
अजून काय सांगायचंय तुला?
चिमडी दी.
भांडखोर.
मला सांग. हा थांब.
पुरू.
मी पडली होती.
पुरू, इकडे बघ.
काय?
कसं करायचं?
दुखतं का?
ये बघ.
काय मारते का दीदी 17 वेळा? सांगून समजत नाही का ग?
दुखतं तुला? हे पण दुखतं. तू मगाशी खोटं बोलली ना, मी तुला लाथ मारली आणि चिमटी काढली. बघ बघ, खोटं बोलली.
मी दात मारते ना.
लात मारते ना?
कधी लाथ मारली मी?
ए.
त्यांना असं काढलं.
सकाळी लात मारलीस.
सकाळी तू सकाळी आली होती का?
दात आता सकाळ झाली ना.
आता सकाळ झोपून उठले म्हणजे सकाळ झाली दीदी, ती झोपून उठले.
बघू, हे माझं आहे हे.
तेव्हा चला, आमची जेवणं वगैरे झालेली आहे, जेवणं झालेली आहे. झाडू मारते दीदी, मारणार आहे. दोघं गुड्डू ते कपडे उचलायचे, दीदी ते कपडे उचलायचे आहेत. ओय गुड्ड्या, कपडे उचल. आणि तो अभ्यास करायला बसतात आता, त्याच्यामुळे थोडा वेळ आहे अजून झोपायला. तेव्हा चला, आजचा ब्लॉग आपण इथेच थांबवतोय. उद्या पुन्हा एका छानशा ब्लॉगमध्ये भेटायचं आहे.
दमलो यार, दमलो.
हां, कशाने दमलास?
चालू.
काय फक्त कचरा टाकायचं काम केलंस तर लगेच दमला.
मग हा, ते तर मी 6 I guess.
क्रिकेट खेळताना नाही दमत? क्रिकेट किती वाजता खेळायला गेलास तू? 6 वाजता नाही, 5:30ला घरी. हां, 6 वाजता गेलास, तो आलास किती वाजता? 7:30.
7:30 नाही, 7:45.
7:30. बाबा 7:45ला आलाय, 7:45. मी 7:30 बोलते तर 7:45 बोलते. म्हणजे सव्वा तास खेळत होतास तेव्हा तुझे पाय नाही दुखत?
अरे
पाय दुखत नाही तेव्हा, हात दुखत नाही तेव्हा, त्याचं काहीच होत नाही.
पावसात खेळत होतो रेनकोट घालून.
पावसात खेळतो रेनकोट घेऊन, तेव्हा त्याला थंडी वाजत नाही, काही नाही. आणि घरात गरम पाण्याने आंघोळ करतो तरी पण त्याला थंडी वाजते.
हा. हो, काय नाही काहीच.
बस, लगेच तिकडचा बेडरूमचा फॅन बंद करतो.
काय नाही.
मी जर फॅन, गुड्डू झूट नाही बोलायचा.
हो. काय नाही. कुठं झूट बोलतोय?
कॅमेरा काल त्या दिवशी नाही मी फॅन लावला तर तू बोलता फॅन लावला म्हणून तू इथे कपडे चेंज करायला आला, कपडे हे करायला आला, शाळेचे कपडे घालायला.
नाही.
हां, फॅन बंद
फॅन बंद करतो रोज.
हो, काय नाही काहीच.
करतो थंडी वाजते म्हणून. आणि मी ब्लँकेट वरती घ्यायची अगोदर तर त्याला थंडी हा नव्हता हे म्हणजे दाखवलं पाहिजे ना मी स्ट्रॉंग आहे, मी खूप हे, तर माझी ब्लँकेट खाली खेचून घेतलेली होतीस.
काय पण बोलता तुम्ही. काय? हो, कधी? काय पण.
माझी पण घ्यायचा, तुझीच काय?
काय पण.
काय गुड्डू तू बोललास पण मम्मी माझी ब्लँकेट, तुझी ब्लँकेट माझ्या अंगावर कशी काय आलीस?
अरे हा. आता ते काय माहित, मला आठवत नाही.
विसरला?
मी जे करतो ते, मी झोपेत करतो ते मला नाही आठवत.
विसरला? त्याला आठवत नाही तो काय करतो ते.
आवाज बसला माझा.
असं कर आणि अभ्यास करायला बसला होता.
हा, बसेल ना.
तर चला, आजचा ब्लॉग आपण इथेच थांबवतोय.
12:30ला.
उद्या पुन्हा एका छानशा ब्लॉगमध्ये भेटायचं आहे. तेव्हा जाण्यापूर्वी चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायचं, लाईक शेअर करायला विसरायचं नाही आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्स नक्की सांगायचं आहे.
नक्की सांगायचं.
12:30 वाजता नाही,
2:30ला बसेल सर.
तुला बघते थांब आता.
1:30ला बसेल.